कोरोना महामारीनंतर आरोग्य क्षेत्रात कुशल मनुष्यबळाची मागणी लक्षणीयरित्या वाढली आहे. डॉक्टरांबरोबरच विविध चाचण्या, निदान प्रक्रिया, उपचार पद्धती आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक असलेले पॅरामेडिकल तंत्रज्ञ आता अत्यावश्यक घटक ठरले आहे. पॅरामेडिकल अभ्यासक्रमामध्ये पदविका, पदवी आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रमांचा समावेश असून हे अभ्यासक्रम दहावी किंवा बारावी नंतर करता येतात. त्याचा कालावधी काही महिन्यांपासून चार वर्षांपर्यंत असतो. प्रमुख अभ्यासक्रमांमध्ये डी एम एल टी, वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञ, रेडिओलॉजी तंत्रज्ञ, डायलिसिस तंत्रज्ञ यांसारख्या शेकडो शाखांमध्ये प्रशिक्षण देण्यात येत आहे. Maharashtra त सध्या एकूण एकशे चौदा पॅरामेडिकल शिक्षण संस्था कार्यरत असून त्यामध्ये अठ्ठेचाळीस खाजगी, एकोणीस शासकीय आणि चार संयुक्त संस्थांचा समावेश आहे. या कोर्सनंतर विद्यार्थ्यांना रुग्णालय, क्लिनिक, प्रयोगशाळा, संशोधन संस्था यांसारख्या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. पगारही कौशल्य आणि अनुभवावर आधारित वाढत जातो. के पी पलुस्कर पॅरामेडिकल कॉलेजचे संचालक ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर यांनी सांगितले की या क्षेत्रात उत्तम रोजगार, कौशल्य विकास आणि सेवाभाव यांची त्रिसूत्री आहे. आरोग्य क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी पॅरामेडिकल अभ्यासक्रम एक उत्तम आणि स्थिर पर्याय ठरत आहेत.
कोरोना महामारीनंतर आरोग्य क्षेत्रात कुशल अशा लॅब टेक्निशियनची व आरोग्य सेवकांची मोठ्या प्रमाणात मागणी ही वाढत चाललेली आहे. खरे पाहता लॅब टेक्निशियनच्या योग्य अशा निदानानंतरच डॉक्टर हे योग्य प्रकारे त्या रुग्णास उत्तम दर्जाचा उपचार करू शकतात. त्यामुळे मी अभिमानाने सांगू शकतो की पॅरामेडिकल लॅब टेक्निशियन हा या आरोग्य व्यवस्थेमधला उत्तम असा कणा व आधारस्तंभ ठरत चाललेला आहे. तर अशा या पॅरामेडिकल अभ्यासक्रमामध्ये पॅथॉलॉजी, रेडिओलॉजी, नर्सिंग सारखे अभ्यासक्रम येत असतात. त्या अभ्यासक्रमामध्ये प्रमाणपत्र, पदवी, पदविका यासारखे उत्तम दर्जाचे कोर्सेस या ठिकाणी उपलब्ध आहेत. ते पण आपल्या विश्वसनीय केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट या शिक्षण संस्थेमध्येच. अशा पॅरामेडिकल कोर्सेस केल्यानंतर नामांकित अशा सरकारी, निम सरकारी व शासकीय तसेच खाजगी हॉस्पिटल व डायग्नोस्टिक सेंटरमध्ये अशा विद्यार्थ्यांना करिअरची उत्तम संधी लाभते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना परदेशात देखील करिअर करायचे अशा देखील उत्तम कुशल टेक्निशियनची मागणी ही परदेशात असते. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट बद्दल एक विशिष्ट किंवा वेगळं पण सांगायचं झालं तर या पॅरामेडिकल शिक्षणामध्ये केपी पॅरामेडिकलचं जर वेगळं पण सांगायचं झालं तर पॅरामेडिकल क्षेत्रातील नैतिकता, कौशल्य व सेवाभाव यावरती, या त्रिसूत्रीवरती आधारित असं हे आमचं शिक्षण आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी केपी पॅरामेडिकल हे एक विश्वसनीय व दर्जेदार शिक्षण संस्था ठरत आहे. चला तर आजच प्रवेश घ्या केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट मध्ये.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.